Latur जिल्ह्यातील Latur तुळजापूर रस्त्यावरील बेलकुंड येथे भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. त्यामध्ये Majalgaon मतदारसंघाचे माजी आमदार आर टी देशमुख यांचं निधन झाले आहे. पावसामुळे गाडी स्लिप होऊन ही भीषण दुर्घटना घडली. त्यानंतर जवळच्या रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. Latur जिल्ह्यातील Latur तुळजापूर रस्त्यावरील बेलकुंड येथे ही भीषण अपघाताची घटना घडली आहे. त्यामध्ये माजी आमदार आर टी देशमुख यांचे निधन झाले. पावसामुळे गाडी स्लिप होऊन ही भीषण दुर्घटना घडली आहे. या मार्गावरून त्यांचं वाहन प्रवास करत होतं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील बेलकुंड उड्डाण पुलावरून जात असताना गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठड्याला तोडून चार वेळेस पलटी झाली. या घटनेत गाडीतील वाहन चालक सुदैवाने बचावला आहे. त्यांच्या हाताला आणि डोक्याला मार लागला आहे. महामार्गावर साचलेले पाणी उडून काचेवर आल्यामुळे चालकास काही दिसले नाही. त्यामुळे चालकाने वेगाने ब्रेक लावले तेव्हा गाडी जागेवरच स्लिप झाली. चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने गाडीने चार पलट्या खाल्ल्या. त्यात माजी आमदार आर टी देशमुख यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांनी दोन हजार चौदामध्ये Majalgaon मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. देशमुख यांना गंभीर जखमी अवस्थेत Latur ला नेताना रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. Latur च्या सह्याद्री Hospital मध्ये त्यांना दाखल करण्यात आलं, पण तपासणीनंतर डॉक्टरांनी मृत घोषित केलं. माजी आमदार आर टी देशमुख हे वाहन चालकाच्या बाजूला पुढील सीटवर बसले होते. अपघातानंतर तात्काळ रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली, पण त्यांनी घटनास्थळावर जीव सोडला होता. आर टी जिजा देशमुख हे परळी तालुक्याचे भूमिपुत्र व Majalgaon विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार होते. दोन हजार चौदा साली त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली होती. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे अत्यंत निकटचे विश्वासू सहकारी अशी त्यांची ओळख होती. वैद्यनाथ कारखान्यात सुरुवातीपासून ते संचालक म्हणून कार्यरत होते. जिल्हा परिषद सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच भारतीय जनता पक्षाचे अनेक वर्षे बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांची उल्लेखनीय कारकीर्द ठरलेली आहे. त्यांच्या जाण्यानं बीड जिल्ह्यामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे.